New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
बनावट भारतीय चलनी नोटा तयार करणाऱ्या टोळीतील आरोपींची संख्या आता पाचवर पोहोचली आहे. यातील तिघांना यापूर्वी अटक करण्यात आली होती, तर वैभव विनायक उल्पे वय बावीस, राहणार कसबा बावडा, कोल्हापूर याला आज अटक करण्यात आली आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगार अर्जुन अमर दळवी, राहणार सरस्वती मार्केट, हा बनावट नोटा प्रकरणातच सध्या कारागृहात शिक्षा भोगत आहे. पोलीस कोठडी संपलेल्या अनिकेत शिंदे, राज सनदी, शोएब कलावंत यासह नव्याने अटक केलेल्या वैभव उल्पे या तिघांना गावभाग पोलिसांनी फौजदारी न्यायालयात हजर केलं असताना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. बनावट नोटा प्रकरणाचे गांभीर्य पाहता पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी या प्रकरणाचा तपास गावभाग पोलीस ठाण्याकडून इचलकरंजी विभागाचे पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड यांच्याकडे दिला आहे. दरम्यान अटकेतील संशयित आरोपींना तपासी पटकन पोलीस अधीक्षकांसमोर हजर केलं. पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी संशयित आरोपींची ओळख परेड घेतली, तसेच समूळ उच्चाटन करण्यासह सखोल तपासाच्या सूचना केल्या आहेत. दोन लाख चोवीस हजार दोनशे रुपये किमतीच्या हुबेहूब बनावट नोटा तयार करणाऱ्या अनिकेत शिंदे याच्याकडे कसून चौकशी केली असता चौकशीत चाळीस हजार रुपयांच्या बनावट नोटा कसबा बावडा येथील वैभव उल्पे यांनी वितरणासाठी नेल्याचे उघडकीस आलं. त्यालाही अटक करण्यात आली असून त्याच्याकडून बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. पंधरा हजार रुपयांच्या मोबदल्यात त्यांनी चाळीस हजाराच्या बनावटी नोटा नेल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. या प्रकरणात मुख्य संशयित शिंदे याच्या संबंधित प्रत्येकाची चौकशी पोलिसांकडून सुरू आहे. पोलीस कोठडी काळात आरोपींची बँक खाती, आर्थिक व्यवहार यासह या टोळीचा आंतरराज्य किंवा आंतरराष्ट्रीय रॅकेटशी संबंध आहे का, याबाबत तपास केला जाणार आहे.